कोकणामध्ये राणे आणि नाईक यांच्यामध्ये शब्दबाण पाहायला मिळाले. उद्धव यांना अटक होणार, राणेंच्या भविष्यवाणीने राजकारण तापले.
आमच्या अमित शहांवर, आमच्या मोदी साहेबांवर. काय तुला थोडे दिवस आहे, कोरोनामध्ये खाल्लेल्या पैशाची चौकशी सुरू आहे, अनेक भूखंड अलिबाग बिलिबाग घेतले त्याच्यावर चौकशी सुरू आहे. केजरीवालची बाजू घेऊन तुम्ही आता जे काय बोलताय, आज केजरीवाल तिथे उद्या तुम्ही.
नको असलेल्या केसमध्ये किंवा कोणते सांगते म्हणून त्यांना अटक करणं किंवा त्यांच्यावर आरोप करणं हे भाजपला किती महागात पडू शकतं हे भाजपच्या वरिष्ठांना नक्की माहिती आहे. आणि त्यामुळे राणे काय पोलीस आहेत काय, राणे कोण सीबीआयचे अधिकारी आहेत काय, की राणेंना आधीच कळतंय की ह्यांना अटक होणार आहे, त्यांना अटक होणार आहे. हे सगळं बघताना तुम्हालाच कधीतरी अटक झाली की कळणार पण नाही.